नमस्कार मित्रांनो, Shikshan Saptah या व्हिडिओ मालिकेतील आजचा आपला हा सहाव्या दिवसाच्या उपक्रमावर आधारित हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, परिशिष्ट क्रमांक 6 नुसार शिक्षण सप्ताहामध्ये आपल्याला सहाव्या दिवशी अर्थातच शनिवारी 27 जुलै 2024ला आपल्याला Eco Club for Mission Life Day या उपक्रमाअंतर्गत उपक्रम राबवायचे आहेत. शाळेमध्ये नवीन इको क्लब स्थापन करणे आणि प्लांट फॉर मदर या अभियान अंतर्गत विद्यार्थी, त्यांची माता आणि धरणी माता यामधील नाते मजबूत होण्यासाठी शाळेत वृक्षारोपण मोहीम या दोन्ही उपक्रमांचे शनिवारी दिनांक 27 जुलै 2024 रोजी आयोजन आपल्याला करावयाचं आहे. शाळेमध्ये Eco Club for Mission Life या थीम अंतर्गत प्लांट फॉर मदर अभियान आयोजित करण्यासाठी काही आपल्याला सूचना केलेल्या आहेत. या सूचना आपण बघूया. मित्रांनो, वृक्षारोपण मोहिमेचे दिनांक 27 जुलै 2024 रोजी शाळांनी वृक्षारोपण मोहिमेचे आयोजन करावे. शालेय परिसर, घर, सार्वजनिक ठिकाणे आणि मोकळ्या जागेत वृक्षारोपण करावे. शक्य झाल्यास जंगलतोड झालेल्या ठिकाणी ही विशेष मोहीम राबविण्यात यावी. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार प्रत्येक शाळेने किमान 35 रोपे लावावी. विद्यार्थी आणि त्यांच्या मातांचा सक्रिय सहभाग. विद्यार्थी आणि त्यांच्या मातांचे गट करावेत आणि त्या गटामार्फत एकत्रित रोपे लावावीत. यामुळे विद्यार्थी, त्यांची माता आणि आजूबाजूचे पर्यावरण यामधील नाते मजबूत होईल. नावांचे फलक लावणे. विद्यार्थी आणि त्यांच्या मातांच्या नावाचा फलक त्यांनी लावलेल्या रोपाजवळ लावावा. रोपांचे संगोपन करण्यासाठी जबाबदारी देणे. विद्यार्थ्यांना त्यांनी लावलेल्या रोपांचे संगोपन करण्यासाठी इको क्लबचे शिक्षक, अध्यक्ष, सदस्यांनी आवश्यक मार्गदर्शन करावे. विद्यार्थ्यांमध्ये रोपांचे संगोपन करण्यासाठी आवश्यक जबाबदारीची जाणीव निर्माण होण्यासाठी त्यांनी लावलेल्या रोपांना पाणी, पोषण आणि प्रतिकूल हवामानापासून संरक्षण मिळेल याची खात्री करावी. मित्रांनो, वरील उपक्रमाच्या अनुषंगाने जिओ टॅग केलेले फोटो आपल्याला अपलोड करायचे आहेत. शाळांनी वृक्षारोपण मोहिमेचे जिओ टॅग केलेले फोटो, सहभागी विद्यार्थी आणि लावलेल्या रोपांची संख्या शिक्षण मंत्रालय, शालेय शिक्षण व साक्षरता विभाग, भारत सरकार यांच्या खाली गुगल ट्रॅकवर एक लिंक दिलेली आहे, त्यावर अपलोड करावयाची आहे. या गुगल ट्रॅकर लिंकवर आपल्याला फोटो अपलोड करावयाचे असल्याने याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारचे जिओ टॅग केलेले फोटो या लिंकवर अपलोड करता येईल. मित्रांनो, आपण एक स्वतंत्र व्हिडिओच्या माध्यमातून जिओ टॅग केलेले फोटो अपलोड गुगल ड्राईव्हच्या लिंकवर किंवा या लिंकवर या डॉक्युमेंटमध्ये कसे अपलोड करायचे एक स्वतंत्र व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. मित्रांनो, त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, नोटिफिकेशन इनेबल करा किंवा DNYANYATRITANTRASNEHI.com या वेबसाईटला फॉलो करा. मित्रांनो, त्याचबरोबर सोशल मीडियावर व्यापक प्रसिद्धी आपल्याला द्यायची आहे. या मोहिमेबद्दल समाजात जाणीव जागृती होण्याच्या व इतरांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने शाळांनी या दिवशी घेतलेल्या कार्यक्रमांचे फोटो प्लांट फॉर मदर हा हॅशटॅग वापरून आपल्याला सोशल मीडियावर पोस्ट करायचे आहेत. पेड माँ के नाम हे हॅशटॅग वापरून सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आपल्याला अपलोड करता येतील. मित्रांनो, त्याचबरोबर शाळांमध्ये मिशन लाईफसाठी नवीन इको क्लब स्थापन करण्याबाबतची आपल्याला काही सूचना केलेली आहे. या इको क्लबबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या DNYANYATRITANTRASNEHI.com या वेबसाईटला आपण भेट देऊ शकता. यावर आपण सविस्तर माहिती पोस्ट केलेली आहे, त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. शाळांमधील मिशन लाईफसाठी इको क्लब विद्यार्थ्यांना अर्थपूर्ण पर्यावरणपूरक उपक्रम आणि प्रकल्प करण्यासाठी सक्षम करतात. हा एक मंच आहे ज्याद्वारे विद्यार्थी त्यांच्या पालकांशी आणि परिसरातील समूहाच्या मदतीने पर्यावरणाला अनुकूल व जबाबदार वर्तनशैलीला प्रोत्साहन करते. इको क्लब हे विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमातील पर्यावरणविषयक संकल्पना आणि कृती जाणून घेण्यास सक्षम करतात. केंद्राच्या निर्देशानुसार राज्यातील 8232 शासकीय शाळा व CBSE व इतर व्यवस्थापनाच्या 5386 शाळांनी इको क्लबची स्थापना करावी. मिशन लाईफसाठी इको क्लबची स्थापना विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणविषयक जागरूकता वाढवण्यासाठी, ज्या शाळांमध्ये इको क्लबची स्थापना केलेली नसेल त्या उर्वरित सर्व व्यवस्थापन व सर्व माध्यमांच्या शाळांनी मिशन लाईफसाठी इको क्लब स्थापन करावेत आणि इको क्लब पोर्टलवर नोंदणी करावी. नेतृत्व शाळेने मुख्याध्यापक हे मिशन लाईफसाठी इको क्लबचे प्रमुख मार्गदर्शक असतील आणि इको क्लब अंतर्गत सर्व उपक्रमांची आणि शैक्षणिक प्रगतीची देखरेख करतील. समन्वयकाची जबाबदारी काय आहे? मिशन लाईफसाठी इको क्लबचे समन्वयक म्हणून कामकाज करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक यांनी शाळेतील पदव्युत्तर शिक्षक, पोस्ट ग्रॅज्युएट टीचर किंवा प्रशिक्षित पदवीधर शिक्षक, ट्रेन ग्रॅज्युएट टीचर यांची नियुक्ती करावी. या शिक्षकाकडे इको क्लबच्या दैनंदिन कामकाज आणि समन्वयकाची जबाबदारी देण्यात यावी. हे समन्वयक इको क्लबचे प्रकल्प, शैक्षणिक कार्यक्रम आणि सहभागी यांच्या तपशीलवार नोंदी ठेवून नियमितपणे शाळेच्या मुख्याध्यापकांना पुनरावलोकनासाठी सादर करतील. मिशन लाईफसाठी इको क्लबची स्थापना. इको क्लबमध्ये प्रत्येक इयत्तेतील 4-5 विद्यार्थी असतील. मिशन लाईफसाठी इको क्लबचे अध्यक्ष म्हणून विद्यार्थ्याची नियुक्ती केली जाईल. शाळा व्यवस्थापन समिती अर्थातच SMC सदस्य आणि इतर कर्मचारी सदस्यांना इको क्लबच्या उपक्रमामध्ये सहभागी होण्यास आणि त्यांना पाठिंबा देण्यास प्रोत्साहित करावे. ऊर्जा संवर्धन, जलसंधारण, कचरा व्यवस्थापन इत्यादी विशिष्ट विषयावर आधारित उपसमित्यांची स्थापना करावी. इको क्लब अंतर्गत उपक्रमांचा आढावा नियोजन करण्यासाठी महिन्यातून किमान एका बैठकीचे आयोजन करावे. प्रत्येक बैठकीचे इतिवृत्त तयार करून सर्व सदस्यांना देण्यात यावे. मित्रांनो, आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत शिक्षण सप्ताहामधला शेवटच्या दिवसाचा 28 जुलै 2024चा सातव्या दिवसाचा परिशिष्ट 7वर आधारित व्हिडिओ आपण बघणार आहोत. शैक्षणिक उत्कृष्टतेचा उत्सव हा शेवटचा व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, आपल्या DNYANYATRI TANTRASNEHI.com या वेबसाईटच्या माध्यमातून आणि यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, त्याचबरोबर eshala.in या वेबसाईटच्या माध्यमातून दर्जेदार शैक्षणिक उपक्रम आपण विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांच्यासाठी राबवत असतो. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा आपल्या यूट्यूब चॅनल आणि वेबसाईटचे नक्कीच फायदे होतील. त्यामुळे मित्रांनो, दररोज अद्ययावत होणारी महाराष्ट्रातील एकमेव शैक्षणिक वेबसाईट आणि यूट्यूब चॅनल म्हणजे DNYANYATRI TANTRASNEHI.com ला आपण दररोज भेट द्यावी ही सगळ्यांना नम्र विनंती. धन्यवाद मित्रांनो.